हॅलो मैत्रिणींनो, श्रद्धा कथाकथनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजची माझी कथा आहे एक अनोळखी कॉल. मीनल आज उशिरापर्यंत लॅपटॉपवर ऑफिसचं काम करत बसली होती. रात्रीचे साधारण 11 वाजले होते. आसपास पूर्ण शांतता होती. मध्येच बाहेर रस्त्यावरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता. अचानक तिच्या फोनची रिंग वाजली. स्क्रीनवर एक अनोळखी नंबर होता. तिने उत्सुकतेने फोन उचलला. हॅलो हॅलो, ती म्हणाली. पलीकडून काही उत्तर आलं नाही. फक्त मंद श्वासोच्छ्वास ऐकू येत होता. मीनल पुन्हा हॅलो म्हणाली, पण पुन्हा तेच रॉंग नंबर समजून तिने फोन कट केला. पण काही क्षणातच पुन्हा कॉल आला, त्याच नंबरवरून. पुन्हा तिने कॉल रिसीव्ह केला, पण समोरून काहीच उत्तर आलं नाही. रॉंग नंबर आहे, समोरच्या व्यक्तीला उद्देशून तिने सांगितले आणि जरा त्रासिकपणेच कॉल कट करून मोबाईल सायलेंटवर टाकला. तिच्या मनात विचार आला, हे कोण असेल आणि का बोलत नाहीये? घरात ती एकटीच असल्यामुळे क्षणभर तिला जराशी भीतीच वाटली. थोड्या वेळाने तिने फोन उचलून पाहिलं. 3 मिस कॉल होते त्याच नंबरवरून. आता ती थोडी अस्वस्थ झाली. तिने फोनमधील कॉन्टॅक्ट लिस्ट चेक केली, पण हा नंबर त्यात नव्हता. काम थांबवून जरा पाय मोकळे करायला ती हॉलमध्ये आली. तोच तिला दारावर टकटक ऐकू आली. एवढ्या रात्री कोण असेल असा विचार करत तिने की होलमधून डोकावून पाहिलं. कोणीच दिसत नव्हतं, फक्त अंधार. तिला वाटलं की भास झाला असेल. ती बेडरूममध्ये परतली. त्याचवेळी तिच्या फोनची रिंग पुन्हा वाजू लागली. क्षणभर ती दचकलीच. तिने थरथरत्या हातांनी फोन उचलला. पलीकडून तोच भयावह श्वासोच्छ्वास ऐकू आला, पण सोबत एक हळूवार थंड आवाज ऐकू आला. मीनू, तुझी खूप आठवण येते, प्लीज मला भेट ना आत्ता. शब्दात गोडवा असला तरी त्या आवाजात एक थंडगार क्रूरता होती. तो आवाज तिच्या ओळखीचा होता. तू? तिने किंचाळून विचारलं. हो, ये ना, जशी त्या रात्री आली होतीस. पण तू माझ्याशी असं का वागलीस? बरं जाऊ दे, तू ये. आणि आज तुला घराबाहेर पडायचीही गरज नाही. मी तुमच्या हॉलमध्येच बसलोय. तो थंड आवाज उद्गारला आणि पाठोपाठ एक खसखसतं हास्य ऐकू आलं. हा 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 हा. काय? तिच्या हातून फोन गळून पडला. धावत ती बाहेर आली. हॉलच्या मध्यभागी सोफ्याजवळ टेलिफोन होता, पण आसपास कोणीच नव्हतं. तिने रिकाम्या सोफ्यावर हात फिरवला. तोच मागे आवाज आला, आलीस तू मीनू? मागून आवाज आला. ती झटकन वळली. समोरचं दृश्य पाहून तिच्या हृदयात धस्स झालं आणि ती किंचाळली.
तिच्यापुढे एक तरुण उग्र चेहऱ्याचा पुरुष उभा होता. त्याचा चेहरा अगदी फिक्कट होता. डोळ्यांच्या जागी काळ्या खोबणी होत्या आणि त्याच्या पोटात सुरा खुपसलेला होता. त्या घरातून एक तीव्र स्वरातील किंकाळी बाहेर पडली, पण क्षणभरातच विरून गेली. दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रातील बातमी, रवी रस्तोगी मर्डर केसमधून निर्दोष सुटलेल्या मिनल सिंग यांची राहत्या घरात पोटात सुरा खुपसून हत्या करण्यात आली. मिनल सिंग यांच्यावर त्यांच्या कॉलेजमधील जुन्या मित्र रवी रस्तोगी याचा निर्घृण खून केल्याचा आरोप होता. तर उलटपक्षी रवी रस्तोगी आपल्याला हॅरेस करत होता असं मिनाल सिंग यांचं म्हणणं होतं, जे खरं असल्याचं निष्पन्न झालं होतं. पुढे पुराव्यांच्या अभावी मिनल सिंग यांची निर्दोष सुटका झाली होती. माझी ही कथा जर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की माझी कथा तुम्हाला कशी वाटली आहे, किती चांगली आहे, कशी चांगली वाटली तेही तुम्ही मला कळवा. चला तर भेटूया आपल्या पुढच्या कथेमध्ये.